विदर्भातल्या परंपरा आणि संस्कृती जपणाऱ्या बेंबळा प्रकल्पामुळे मूळ गाव गमावलेलं सावंगा बुजुर्ग पुनर्वसन इथे सतरा वर्षांपासून एक अनोखी परंपरा जिवंत ठेवली जात आहे. बैलपोळ्याच्या दुसऱ्या दिवशी लहानग्यांच्या हातून मातीचे गोंडस बैल घडविले जातात आणि गावभर उत्साहाचं वातावरण निर्माण होतं.
देशात प्रत्येक राज्याची स्वतःची प्रथा आणि परंपरा आहे. सध्या सणांचा उत्साह सर्वत्र दिसतोय. गणेशोत्सवाच्या आगमनाने सर्वत्र आनंदाचे वातावरण असताना श्रावण अमावस्येला महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत खास असलेला बैलपोळा साजरा होतोय. या दिवशी शेतकरी आपल्या जीवाभावाचा साथीदार असलेल्या बैलांचे पूजन करतात, त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करतात. विदर्भात याच पोळ्यानंतरच्या दिवशी लहानग्यासाठी तान्हा पोळा ही परंपरा आहे. यात लहान मुले मातीच्या बैलांच्या प्रतिकृती बनवितात, सजवतात आणि गावभर फिरवून हा उत्सव साजरा करतात. amravati जिल्ह्यातील चांदूर रेल्वे तालुक्यातील सावंगा बुद्रुक पुनर्वसन गावात हा तान्हा पोळा यंदाही मोठ्या उत्साहात पार पडला. सलग सतरा वर्षांपासून गावातील शाळा व्यवस्थापन समिती व ग्रामस्थांच्या वतीने हा सोहळा आयोजित केला गेला. लहान मुलांनी आपल्या कल्पकतेतून बनविलेले बैल प्रदर्शनात आणले होते. बैलांच्या सौंदर्य, डिझाईन्स आणि कलात्मकतेनुसार विजेते निवडण्यात आले. यामध्ये प्रथम क्रमांक रितेश शंकर राऊत तर दुसरा क्रमांक कुमारी ठाकरे यांनी पटकाविला. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान ॲडव्होकेट राजू अंबापुरे यांनी भूषविले, तर प्रमुख पाहुण्यांमध्ये सेवानिवृत्त सैनिक मेजर बी एम लोखंडे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमात केवळ तान्हा पोळाच नव्हे तर गावातील गुणवंत विद्यार्थ्यांचा आणि व्यसनमुक्त झालेल्या नागरिकांचाही सत्कार करण्यात आला. गावातील नागरिक संदीप सोळंके यांनी सांगितले की बेंबळा प्रकल्पामुळे गावातील मोठ्या बैलांचा पोळा संपुष्टात आला आहे. त्यामुळे नवीन पिढीला या परंपरेची माहिती मिळावी आणि त्यांच्या कलागुणांना वाव मिळावा म्हणून हा तान्हा पोळा साजरा केला जातो.
एका बाजूला गाव गमावण्याची वेदना तर दुसरीकडे संस्कृती जपण्याचा निश्चय सावंगा बुजुर्ग पुनर्वसनच्या नागरिकांनी हे उत्तमरित्या दाखवून दिलं आहे. परंपरेचा वारसा कायम ठेवत लहान मुलांच्या हातून घडवलेले मातीचे बैल, त्यातील निरागसता आणि कला हेच तान्हा पोळ्याचं खऱ्या अर्थानं सौंदर्य आहे.